हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दोन कारल्यांपासून अतिशय भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे ना, खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. आता तुम्ही म्हणाल कारलं आहे आणि ते चविष्ट काय लागणार, ज्यांना कारलं आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही पाहुणे आल्यावर स्टार्टर म्हणून सुद्धा ही रेसिपी नक्कीच करू शकता. तर बघा, त्यासाठी आपल्याला दोन कारली घ्यायची आहेत आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये ना अगदी त्या पद्धतीने ही कारली आपल्याला कट करून घ्यायची आहेत. आता सुरुवातीला मी कारलं धुवून घेतलं आहे, पुसून घेतलं आहे आणि त्यानंतरनं कट करायला घेतलं आहे. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने छान असं कारलं कट करून घेते. उभी स्लाईसमध्ये असं कट करायचं आहे आपल्याला, खूप पातळ नाही आणि अगदीच जाडही नाही. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण कारलं आधी कट करून घेते. तर बघा, इथे मी संपूर्ण कारलं कट करून घेतलेलं आहे. मी इथे दोन कारल्यांचा वापर केला आहे, पण तुम्हाला जितक्या कारल्यांची ही रेसिपी करायची आहे तेवढी तुम्ही वापरू शकता. आता अशा पद्धतीने ही कारली कट करून घेतली की आपल्याला ही संपूर्ण कारली एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. अशा मोठ्या भांड्यात मी ही कारली काढून घेतली. त्यानंतरनं याला भरपूर असं मीठ लावून घेऊया. इथे मी एक लिंबाचा सुद्धा वापर करणार आहे. तर बघा, या लिंबाला जरा रस कमी आहे. जर तुमच्या लिंबाला जास्त रस असेल तर तुम्ही अर्धाच लिंबू घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने मी हा रस यामध्ये घालून घेतला. आपण सुरुवातीला असं लिंबू घातल्यामुळे ना कारलं अजिबात कडू होत नाही. तुम्ही जेव्हा ही रेसिपी कराल तेव्हा तुम्हाला खात्री पटेल की हां, खरंच कारलं आहे तरीही जरासुद्धा कडू झालेलं नाही आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण लिंबाचा रस यामध्ये घालून घेतला. आता हे आपण सर्व छान असं एकजीव करून घेऊया. लिंबाचा रस आणि मीठ या कारल्याला सगळीकडे लागला गेला पाहिजे. जर कारल्याच्या बिया निबार असतील ना तर त्या तुम्ही काढून टाकल्यात तरी चालणार आहे. आता या कारल्याच्या बिया निबार नव्हत्या त्यामुळे मी काढल्या नाही आहेत. जर निबार असेल तर काढून टाका. आता बघा, इथे मी संपूर्ण हे चोळून घेतलं आणि दहा मिनिटासाठी असंच ठेवून दिलं होतं. पाहू शकता तुम्ही, याला जरा पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे छान असं बघा स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण आपण याला भरपूर मीठ लावले त्यामुळे हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि व्यवस्थित घट्ट निथळून सुद्धा घ्यायचं. यामध्ये जराही पाणी राहता कामा नये. व्यवस्थित मी हे घट्ट असं निथळून घेतलं. थोडा वेळ हवं तर फॅनखाली ठेवलं तरी चालेल, कारण हे खूप असं ओलं ओलं नको आहे. काही मसाले ॲड करूया. सुरुवातीला हळद घातली, त्यानंतरनं आवडीनुसार लाल तिखट घालायचं. सोबतच अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे, त्याने रंग छान येईल.
त्यानंतर ना आपल्याला यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं हिंगसुद्धा मी घालून घेणार आहे. आता बघा इथे मी लसूण ठेचून बारीक कट करून घेतला होता, तो सुद्धा याच वेळी आपल्याला घालून घ्यायचा आणि त्यानंतरनं कोथिंबीर घालायची कट केलेली. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. कारल्याला सगळा मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आपण सुरुवातीला हे कारलं मिठात भिजत घातलं होतं ना, म्हणून मी आत्ता मिठाचा वापर थोडा कमी केला आहे, कारण यामध्ये बऱ्यापैकी मीठ तसंच शिल्लक राहतं जरी धुवून घेतलं तरी, कारण ते मुरलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ थोडं कमी वापरले. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. सगळं बघा छान चोळून घेतले मी, सगळा मसाला व्यवस्थित कारल्यांना लावून घेतलेला आहे. अगदी या पद्धतीने व्यवस्थित हा मसाला सगळा लावून घ्यायचा. चला आता आपण पुढची कृती करूया. त्यासाठी इथे बघा मी रवा घेतला आहे आणि सोबतच कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. त्यामध्ये थोडं आपण मीठ घातलं, थोडीशी हळद घातली, त्याचबरोबर थोडं लाल तिखटसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतरनं धना पावडर घेतलेली मी इथे, ती घालून घेतली. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर एक चमचा तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे आणि रव्यामुळे त्याला छान कुरकुरीतपणा येईल. जशी आपण फिश फ्राय करतो ना, अगदी त्या पद्धतीने कारली फ्राय करणार आहोत. तुम्ही यापूर्वी कधी अशी कारली फ्राय खाल्ली आहेत का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. खरं सांगू का, ज्यांना फिश आवडत नाही किंवा जे लोक मुळातच नॉनव्हेज खात नाहीत ना, त्यांच्यासाठी उत्तम ऑप्शन आहे. आणि तुम्ही जरी फिश खात असाल ना तरीसुद्धा या पद्धतीने एकदा कारलं करून पहा, तुम्हीसुद्धा या रेसिपीच्या प्रेमात पडाल. अतिशय छान होते. आम्ही कितीतरी वेळा ही रेसिपी आवर्जून करतो, कारण खरंच लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आता बघा इथे मी कारल्यांना व्यवस्थित रवा लावून घेतला. आपल्याला जेवढी कारली लगेच फ्राय करायची आहेत ना तेवढ्यांनाच रवा लावायचा, म्हणजे ती छान कुरकुरीत होतील, नाहीतर मग रवा असा मऊसूत पडतो आणि मग हे कारलं तळताना कुरकुरीत होत नाही. इथे एका पॅनमध्ये बघा मी सुरुवातीला तेल गरम करून घेते. खूप जास्त तेल घालायची गरज नाही आहे, जवळपास दीड पळी इतपत मी तेल घालून घेतलं. आता अशा पद्धतीने बघा एक एक करून हे कारलं आपण ठेवून घेऊया. म्हटलं ना मी, जशी आपण फिश फ्राय करतो ना अगदी त्या पद्धतीने ही कारली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर बघा इथे मी जवळजवळच अशी ठेवून घेतली आहे ही कारली अशा पद्धतीने.
आता ही परतत आली ना छान अशी खरपूस झाली की तिचा रंग पहा. तुम्ही ह्या व्हिडिओचा शेवट पाहिला की नक्कीच तुम्ही जर घरात कारली असतील तर आजच ही रेसिपी कराल किंवा कारली आणूनसुद्धा ही रेसिपी कराल. खूप चविष्ट होते, मी खरंच सांगते, एकदा तरी ट्राय करा. बघा आता मी इथे संपूर्ण कारली अशा पद्धतीने ठेवून घेतली आहेत. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे. बारीक फ्लेमवरच अगदी बारीक गॅसवर मी इथे हे दोन मिनटं एका साईडनी होऊन दिलेली आहेत कारली आणि आता ती पलटी करून घेते. बघा आपल्याला ही छान खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर आता सुरुवातीला अशा पद्धतीने मी ही पलटी करून घेते सगळी कारली. छान अशी खरपूस भाजली गेली ना की ती खायलासुद्धा अतिशय रुचकर लागतात. इथे मी संपूर्ण कारली अशा पद्धतीने पलटी करून घेतली बघा. आणि मध्ये मध्ये आहे ना पॅन मी असा फिरवतीये, कारण मध्ये जे असतात ना कारली ती छान कुरकुरीत होतात, पण साईडला आहे ना छान अशी कडक होत नाहीत. त्यामुळे मी थोडासा मध्ये मध्ये पॅन हलवून घेतला, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित जो गॅसचा जाळ आहे तो लागला जाईल. इथे मी चेक करते कारलं शिजलंय का. कारली आहे ना मस्त शिजलेली आहेत. आता एवढी पातळ कट केली आहेत तर ती लवकर शिजणारच आहेत. कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं, गॅस बारीक ठेवायचा आणि कुरकुरीत होईपर्यंत मस्त बारीक गॅसवर होऊन द्यायची. झाकण मात्र ठेवू नका, नाहीतर ती लगेच मऊ पडू शकतात. बघा इथे मी प्लेटमध्ये बसतील तितकी कारली आता तुम्हाला काढून दाखवली आहेत. फिशलासुद्धा मागे सारतील इतकी चविष्ट होतात. आता व्हिडिओ संपूर्ण पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.